श्री गुरुदत्त महाराज. आजचा व्हिडिओ आपला एखाद्याचे पैसे जर तुम्ही बुडवले तर त्याचा होणारा त्रास या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. महाराज, आजच्या काळामध्ये बरेच जण पैसे बुडवत असतात, एकमेकाचे पैसे देत नाहीत, जरी उधार घेतले तरी, मग ते किती पण असू दे, हजारात असू दे किंवा लाखात असू दे. साधारण ह्याचे तोटे मी सांगतो महाराज. ज्यावेळेस तुम्ही एखाद्याचे पैसे बुडवता त्यावेळेस तुमचा महत्त्वाचा तोटा म्हणजे ज्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीपुढे जाता त्यावेळेस त्याच्या शरीरातून किंवा त्याच्या मनातून येणारी वाईट भावना तुमच्याबद्दलची, त्याच्यामुळे तुमची प्रगती थांबते. त्याचबरोबर तुम्ही एखादा आध्यात्मिक कार्य करत असाल किंवा तुम्ही एखाद्या जागेवरती बसला असाल, देवाची पूजा करत असाल, तर तुमचे मन त्या जागी लागत नाहीत, कारण की तुम्ही एखाद्याचे पैसे घेतलेले असतात. तिसरी गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी एखाद्याकडून जर तुम्ही पैसे घेतले असेल, ज्या ठिकाणी तुम्ही घेतले असेल त्या ठिकाणी जर तुमचा जाण्याचा योग आला तर त्या ठिकाणी गेल्यानंतर तुमच्या मनामध्ये अशांतता निर्माण होते व त्या गोष्टी तुम्हाला पुन्हा पुन्हा आठवायला लागतात. आणि त्यातून तुम्ही तुमच्या घरी आला किंवा तुमच्या ऑफिसमध्ये गेला तर त्याच वाईब्स तुम्हाला तुमच्या त्या एरियामध्ये जाणवतात. त्यामुळे त्याचा तोटा काय होतो महाराज, तुमचं कामामध्ये मन लागत नाही. त्यानंतर तुमच्या कामामध्ये मन लागत नसल्यामुळे तुमच्याकडे येणारे जे पैशाचा फ्लो आहे तो पूर्णपणे थांबतो. ही दुसरी गोष्ट महाराज. आता ह्याच्यावरती उपाय काय करायचा, एखाद्यानं पैसे घेतले की त्याला ते पाठीमागं द्यायला तुम्हाला आवश्यक असणार आहे, कारण की एखाद्याचे जर पैसे घेतले असेल तर त्याच्या मनातली भावना तुमच्यापर्यंत पोचते किंवा तो समोर आल्यानंतर त्याच्या वाईब्स हे तुम्हाला लागत असतात, कारण की त्याने जे पैसे दिले असतात त्याच्या मागे त्याची पण मेहनत असते महाराज. त्यामुळे एखाद्याचा एक रुपया जरी घेतला असाल तरी तो त्यांना वेळेवर देणे हे महत्त्वाचं आहे. वेळेवर देण्यापेक्षा जरी समजा तुम्ही त्यांना पैसे देणार असाल तर तो एक कालावधी घ्या, त्या कालावधीनंतर तुम्ही त्यांचे ते पैसे त्यांना द्या. पण मात्र ते पैसे जर तुम्ही द्यायचे थांबला तर त्याचा त्रास तुम्हाला हा पुढच्या जन्मात असू शकतो महाराज. ज्या वेळेस तुम्ही एखाद्याचे पैसे बुडवता त्यावेळेस पुढच्या जन्मामध्ये ते पैसे फेडण्यासाठी तुम्हाला त्याच्या घरामध्ये किंवा त्याच्या आसपासमध्ये तुम्हाला त्याचा जन्म घ्यायला लागतो. व त्याचे जे पैसे घेतलेले असाल तुम्ही, त्याच्या बुडले असाल तर त्या पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला ते फेडावं लागतात. त्यामुळे महाराज महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एखाद्याकडून उधार घ्या, काही घ्या, पण त्यांचा एक आणि एक रुपया परत द्या. ते जर केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी, त्याचबरोबर येणारा पैसा हा टिकेल, नाहीतर पैसा टिकत नाही महाराज. त्याचा तोटा होणार तो दुसराच, त्याचबरोबर तुमची मानसिक शांतता ही भंग पण होणार. त्यामुळे एखाद्याकडून पैसे घेतले तर ते वेळेवर देणे हे महत्त्वाचं आहे. आता यातून तुम्हाला एक सांगायचं आहे की पैसे घ्या मग ते वेळेत द्या. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.